विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं बघा की कुणी आजारी पडलं तर आपण त्याला भेटायला जातो किंवा त्याला फळं वगैरे घेऊन जातो, त्याला भेटतो, त्याला सांगतो बाबा की बाबा तू काळजी घे, लवकर बरा होणार आहेस किंवा हो, आहे की नाही? पण आपण कधी असं केलंय का रे की आपलं डोकं दुखलंय आणि आपण डोक्याला म्हटलंय की अरे मी थंडीपासून तुझं रक्षण करायला पाहिजे होतं, पण मी स्वेटर घातलं नाही, मफलर बांधली नाही, कानटोपी घातली नाही आणि तू आजारी पडलास, माफ कर मला, असं कधी म्हटलं का आपण? नाही, बरोबर की नाही? समजा बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला, आपण पाहिलं असेल की मुलांचे दात किडतात किंवा आपला दाढ दुखते आपली. आपण कधी दाढीला म्हटलंय का रे दाढी, अगं दाढी मला माफ कर, मी चॉकलेट नव्हते खायला पाहिजे, मी दात व्यवस्थित घासायला पाहिजे होते, पण मी घासलं नाही, तू किडून बसलेस, चूक कोणी मी केली आणि तू किडलेस, असं आपण कधी बोलतो का?
नाही.
समजा माझा हात दुखतोय, समजा हा, मग हात दुखतो का दुखतो? तर मी खूप गाडी चालवली असेल किंवा मी पडलो असेल. मी या हाताची काळजी घेतली का? नाही घेतली. या हाताची काळजी घेतली नाही म्हणून हात दुखायला लागला, बरोबर की नाही? मग मी कधी या हाताला मी काय म्हटलं पाहिजे? सॉरी, माफ कर हाता, मी तुझी काळजी घ्यायला पाहिजे होती पण मी नाही घेतली. आपल्याला कमी वयामध्ये चष्मा लागतो. आपण डोळ्यांना कधी म्हटलंय का की बाबा माफ कर रे मला, मी विचारच केला नाही, खूप टीव्ही बघितली, खूप मोबाईलचा वापर केला आणि डोळ्यांना चष्मा लागून बसला, मी तुझी काळजीच घेतली नाही, असं आपण कधीच बोलत नाही. कधी कधी आपण हॉटेलमधलं, बाजारातलं उघडं जे काही खाद्यपदार्थ ते ठेवलेले खातो आपण आणि आपल्या पोटाला म्हणजे त्रास होतो, पोट दुखतं आपलं. आपण कधी पोटाला माफी मागितली का रे, माफ कर रे पोटा, मी विचारच केला नाही तुझा, हा? मी खाल्लं आणि ते तू दुखायला लागलास, तुला त्रास झाला त्याचा, मी असं खायला नव्हतं पाहिजे, असं कधी म्हणतो का आपण? नाही. एक लक्षात ठेवा, जसं आपण दुसऱ्यांना माफी मागतो, दुसऱ्यांना जर कोणाला त्रास झाला आपण माफी मागतो, आपल्यामुळे जर कोणाला त्रास झाला तर आपण त्याची माफी मागतो, तर आपल्यामुळे आपल्या शरीराला जो त्रास होतोय त्याची सुद्धा आपण माफी मागितली पाहिजे. लक्षात घ्या. कळतंय का मी काय म्हणतोय? तुम्ही पायाला ठेच लागल्यानंतर पायाला कधी म्हटलाय का, अरे मी लक्ष देऊन चाललो नाही आणि म्हणून तुला ठेच बसली आणि तुला लागलं, तुझ्यातून रक्त येऊ राहिले, पाय मला तू माफ कर, असं कधी म्हटलंय का आपण? नाही. एक लक्षात ठेवा, चूक कोणाची? डोळ्यांनी पाहिलंच नाही, शिक्षा कोण भोगतोय? पाय.
ठेच कोणाला लागली? पायाला. दुसरी गोष्ट, तुम्हाला हॉटेलमधलं खाऊशी वाटलं, कोणाला? जिभेला. शिक्षा कोणाला? पोटाला. येते का लक्षात? म्हणजे आपण कधी या आपल्या अवयवांची सुद्धा माफी मागितली पाहिजे. आपलं पहिलं कर्तव्य आहे आपण त्यांची व्यवस्थित निगा राखणे, त्यांचं आरोग्य टिकून ठेवणे हे आपलं कर्तव्य आहे. आपण घेतच नाही. आपण फक्त पळ पळ पळतो. आपल्या शरीराची, आपल्या प्रत्येक अवयवाची काळजी घेणे हे आपलं कर्तव्य आहे. आपण त्यांची जर आपल्याकडून चुकलं तर आपण त्यांची माफी मागितली पाहिजे. बघा, त्या हाताला सुद्धा बरं वाटेल की अरे माझी माफी मागितली. त्या डोळ्यांना पण बरं वाटेल, अरे माझी माफी मागितली. त्या ठेस लागलेल्या पायाला सुद्धा बरं वाटेल की अरे लागलंय मला पण यांनी माफी मागितली, असू दे. एक लक्षात ठेवा. त्यामुळे इथून पुढे लक्षात ठेवायचं, जर आपल्या शरीरात कुठलाही अवयव दुखायला लागला तर लगेच म्हणायचं की मला माफ कर, मी तुझी काळजी घेतली नाही. येते लक्षात? कारण आपलं पहिलं कर्तव्य आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे. आणि जर आपल्याकडून चुकलं तर आपण त्यांची माफी पण मागितली पाहिजे. हे अवयव लगेच लवकरात लवकर नीट होणार. आलं लक्षात?